पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील ताम्हिणी घाटामध्ये असलेल्या प्लस व्हॅली या परिसरामध्ये मित्रांच्या सोबत फिरण्यासाठी गेलेल्या एका तरुणाचा बुडून मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मंगळवार दिनांक 12 रोजी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेने या ठिकाणी एकच खळबळ उडाली होती. रोहन विरेश लोणी, वयवर्ष 21 असं मृत्यू पावलेल्या तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार रोहन लोणी हा पुण्यामध्ये इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला शिक्षण घेत होता. तो मूळचा सोलापूर जिल्ह्यातील राहणार आहे. मंगळवारी तीन मित्रांचा ग्रुप मुळशी तालुक्यातील प्लस व्हॅली या ठिकाणी पर्यटनासाठी गेला होता. त्यावेळी रोहन हा आंघोळीसाठी तिथेच असणाऱ्या एका कुंडामध्ये उतरला. आंघोळ करत असताना त्याला पाण्याचा अंदाज आला नाही व कुंडामध्ये तो बुडू लागला. सोबतच्या मित्रांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात त्यांना यश आले नाही. या घटनेची माहिती स्थानिक नागरिकांना मिळताच त्यांनी पोलिसांना कळवले. यावेळी घटनास्थळी पोलिसांसह लोणावळा शिवदुर्ग टीम व मुळशी आपत्ती व्यवस्थापनाच्या टीमने धाव घेतली. रोहनला बाहेर काढण्यासाठी सर्वांनी प्रयत्न सुरू केले. यावेळी रोहनचा मृतदेह साधारण 1200 फूट खोल दरीमधून बाहेर काढण्यात आला. शिवदुर्ग मित्र लोणावळा व वन्यजीव रक्षक संस्था मावळची टीम यातील सदस्य सचिन गायकवाड सर, महेश मसने, दिव्येश मुनी, अशोक उमरे, सुनील गायकवाड, योगेश उमरे, प्रिन्स बैठा, सागर कुंभार, योगेश दळवी, दुर्वेश साठे, अनिल आंद्रे, रमेश कुंभार आदींनी या बचाव कार्यामध्ये सहभाग घेतला. JUNNAR TIMES, ताम्हिणी घाट, मुळशी.